वृषभ रास डिसेंबर हा संपूर्ण महिना तुमच्यासाठी कसा असणार आहे समजून घेऊयात. आरोग्याच्या दृष्टीने थोड्याफार प्रमाणामध्ये तब्येतीच्या तक्रारी निश्चित राहू शकतात. मोठ्या प्रमाणातील कुयोग नक्कीच नाहीयेत, त्यामुळे आरोग्य तुमचं उत्तम राहील, साथ सोबत तुम्हाला करेल. काही अंशी तब्येतीच्या तक्रारी ज्या राहणार आहेत त्या संपूर्ण माहितीच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिलेल्या आहेत. तसेच शिक्षणासाठी सुद्धा हा महिना उत्तम आहे. या महिन्यामध्ये केंद्रस्थानातनं, त्रिकोणस्थानात आणि त्रिकस्थानातनं ग्रहांचं गोचर आहे, त्यामुळे तुम्हाला एक विशिष्ट फळ प्राप्त होईल, ते म्हणजे लाभाची स्थिती उंचावणं. लाभस्थानातनं शनी महाराजांचं मार्गी अवस्थेतील गोचर सुरू झालेलं आहे, ते तुम्हाला विशेष फळ देतील, कार्यक्षम करतील आणि त्या माध्यमातून तुम्हाला उत्पन्नाचा स्रोत निर्माण करून देतील, कामाचा उत्साह वाढवतील आणि कामामध्ये तुम्हाला विशेष फल प्राप्त होईल, लाभ प्राप्त होईल. जो क्षेत जो वर्ग बँक क्षेत्रामध्ये जॉब करतो त्यांना सगळ्यांना श्रेष्ठ कालावधी हा संपूर्ण महिना दर्शवतो. तसेच नवीन नोकरीच्या संधीत असणाऱ्या वर्गाला सुद्धा या महिन्याच्या पहिल्या पंधरवड्यानंतरची स्थिती सुद्धा उत्तम दिसून येईल. सप्तम स्थानामध्ये मंगळदेव जेव्हा येतात त्यावेळेस तुम्हाला विशेष तुमच्या जोडदाराचं सौख्य आणि तसेच पार्टनरशिप मधील काही बिझनेस तुम्ही सुरू करू इच्छिता तर त्या बिझनेसमध्ये सुद्धा मोठे यश देणारी स्थिती निर्माण करत असते. त्यामुळे या संधीचा लाभ घ्या. या महिन्यामध्ये कामाचं सुनियोजन करा.